Hello everyone, good morning. This is Diksha. Welcome or welcome back to my channel. तर आज मला तुमच्याबरोबर एक खूप मोठी न्यूज शेअर करायची आहे आणि ती अशी आहे की माझं लग्न फिक्स झालं आहे आणि कुठे, कसं ते सगळं मी तुम्हाला पुढे सांगतेच. आत्ता आम्ही सध्या चाललो आहोत हॉल बघण्याकरिता. तर सगळे वेगवेगळ्या ठिकाणाहून येत आहेत. पप्पा ऑफिसमधनं निघाले आहेत आणि सगळेजणं जे बाकीचे पण येणार आहेत, माझे मामा वगैरे, त्याच्यानंतर बाकीचे पण तिकडचे लोकं पण, तर ते सगळे निघाले आहेत आता आणि आम्ही चाललो आहे आता. So let's go with me आणि मी तुम्हाला सांगतेच मग पुढे पुढे सगळं, जसं की तुम्हाला पूर्ण आता मी व्लॉगमध्ये दाखवते की आम्ही कुठले कुठले लॉन आणि हॉल बघितले आहेत आणि कुठला फायनल केला ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगते. So let's go and stay tune with me.
First of all आम्ही आलेलो आहोत मुक्ताईमध्ये हा हॉल बघण्यासाठी. लॉन आणि हॉल दोन्ही बघायचं आहे. माझी इच्छा रात्रीचं लग्नाची आहे, पण आता बघूयात. म्हणजे आम्ही पूर्ण बघितल्यानंतर जेव्हा मी आता व्हॉइस ओव्हर करते आहे तेव्हा लग्न फिक्स झालेलं आहे, टाईम पण फिक्स झालेला आहे. ऑफकोर्स दिवसाचं लग्न आहे, पण जेव्हा आम्ही इथे बघायला आलेलो तेव्हा मला रात्रीचंच करायचं होतं आणि इथल्या हॉल्स आणि लॉनचं जे आहे ना रेंट आणि टायमिंग तो मॅचच नाही झाला कुठे, कारण आम्हाला 2 दिवसासाठी हॉल किंवा लॉन जे पण आम्ही घेणार होतो ते 2 दिवसांसाठी हवं होतं आणि ते इथे कुठेच मिळालं नाही जसा टायमिंगमध्ये आम्हाला पाहिजे तशा, त्याच्यामुळे आम्हाला दिवसांनीच लग्न घ्यावं लागलं. Then आम्ही पूर्ण हॉल बघितला, त्यांचे वेगवेगळे जे कंपार्टमेंट होते, वेगवेगळे जे सेक्शन्स होते ते त्यांनी दाखवले आम्हाला, जसं की बड्डे, शाही भोजन वगैरे सगळं. हे सगळं बघितल्यानंतर आम्ही गेलो आमच्या सेकंड डेस्टिनेशनला, जे आहे silver star. सिल्वर स्टारवरती आम्ही आलो आणि हा हॉल बघितल्या बघितल्या याच्या प्रेमात पडेल कोणीही, एवढा सुंदर हॉल आहे. फक्त हा थोडासा कंजेस्टेड वाटतो जेव्हा आपण आतमध्ये जातो ना, त्याचं इंटेरियर वगैरे सगळं खूप भारी आहे, खूप सुंदर आहे, पण याला समोर काहीच जागा नाही आहे. इथे मेन म्हणजे लॉन नाही आहे. तर हा हॉलपेक्षा ना असं हॉटेल, रिसॉर्ट असं जास्त वाटतं, याचा फील त्या टाईपमध्ये जास्त येतो. पण रिसॉर्टला पण खूप जागा असते, पण इथे जागा नाही आहे. इथे फारच कंजेस्टेड आहे हा. तुम्हाला असा जरी मोठा दिसत असला, स्पेस आहे आतमध्ये, पण असा बुजला बुजला आहे. जसं की फोटोशूटसाठी वगैरे तुम्हाला जर बाहेर कुठे काढायचे असतील लॉनवरती फोटोज आणि रील्स, तर ते पॉसिबलच नाही आहे इथे. आणि जी बाहेरची एंट्री आहे गेटवरची, तिथे जर तुम्हाला डान्स करायचा असेल, वरात आणायची असेल, तर तिथेसुद्धा सध्या तरी जागा नाही आहे. तिथे कन्स्ट्रक्शनच सुरू आहे, त्याच्यामुळे ते प्रॉपर नाही वाटलं मला. Then आम्ही यांचे सगळे सेक्शन्स बघायला आलो. इथले खूपच सुंदर त्यांनी इंटेरियर केलेला आहे. आतमध्ये आल्यानंतर कोणालाही हा हॉल आवडेल. फक्त याचा जो काय म्हणू शकतो आपण, की डिसॲडव्हान्टेज एकच आहे की याला फक्त थोडी समोर जागा नाही आहे, तर जर आपण ॲडजस्ट करू शकलो तर वेल अँड गुड. नाव ही ग्रूमची रूम आहे, तर ती आम्ही बघितली. Then इथनंच जस्ट लागून याला हॉल आहे आणि हा 1000च्या कॅपॅसिटीचा हॉल आहे. हॉलचं इंटेरियरसुद्धा खूप सुंदर आहे. जे शँडलर्स वगैरे लावले आहेत ना, ते खूपच प्रिटी होते. इंटेरियर मी तुम्हाला सगळं असं जवळून दाखवते, तुम्ही बघा किती सुंदर आहे हे. तर फक्त इंडोर जर तुम्हाला सगळं करायचं असलं, म्हणजे पूर्ण पार्टी जर फक्त इंडोर करायची आहे तर त्यासाठी खूप छान आहे. Then hall बघितल्यानंतर आम्ही गेलो याच्यासोबत ज्या रूम्स मिळणार आहेत ते बघायला आणि ब्रायडल रूम बघायची राहिली होती तर ते बघण्याकरिता इथनं पुढे आल्यानंतर मी तुम्हाला फास्ट फॉरवर्ड करून दाखवत आहे डिरेक्ट ब्रायडलची रूम, जी ब्राईडची रूम आहे ती. आणि ब्राईड रूम एवढी सुंदर होती ना, म्हणजे तुम्ही आता हे ओपन केल्यानंतर बघा, खूप ब्युटिफुल, पूर्ण पेस्टल पिंक कलरमध्ये आहे. वॉर्डरोब आणि म्हणजे छोटी छोटी डिटेलिंग ना खूप सुंदर केलेली आहे त्यांनी. पूर्ण जे मेकअपचा तुमचा सेटअप आहे, जिथे तुम्ही रेडी होणार, म्हणजे जिथे ब्राईड रेडी होईल, ते खूप छान आहे. आणि हे जे डोअर आहे ना, हे डिरेक्ट कनेक्ट आहे स्टेजला, जो आपण हॉल बघितला होता त्याच्या. म्हणजे जर तुम्हाला टचअपच्या वेळी वगैरे जर यायचं असलं तर इथनं तुम्ही पटकन येणं जाणं करू शकता किंवा सेकंड लुकच्या वेळीसुद्धा गडबड असते आणि फास्ट तुमचं येणं जाणं व्हायला पाहिजे नवरदेव आणि नवरीचं, त्याच्यासाठी त्यांनी हे प्लॅन केलं आहे असं. Then आम्ही गेलो वरच्या फ्लोअरला आणि हे त्यांचं टेरेस आहे, याच्यावरती पण थोडंसं त्यांनी केलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हा पूर्ण जो पोर्शन आहे हा संगीतसाठी आहे.
हो, वरती.
मी तर खूपच नाही, तू बोलतो ते म्हटलं.
स्विमिंग पूल पाहिजे होता थोडासा.
दीक्षित जमलं फक्त पैशामध्ये जमलं पाहिजे तिकडल्यापेक्षा.
हा, आणि इथे सगळं तो सेटअप करून देतात म्हणते. हो, तिकडच्यापेक्षा इथे रेन डान्स आणि फॉग जर करायचं असेल दोनपैकी एक, तर ते अरेंज होऊन जाईल म्हणते.
तिथे महाग आहे खूप. आम्हाला स्नो डान्स होता.
तेच तेच फॉगच इथलं.
बजेट जमलं तर हेच हो, हे लय सुंदर आहे हॉल वगैरे.
हो, हे छान आहे.
खूपच सुंदर केलंय. वरचं पाहिलं ना तुम्ही?
मी फर्स्ट टाइमच बघितले, किती छान आहे,
प्रशस्त आहे त्याच्यापेक्षा
खूप सुंदर आहे.
प्रशस्त वाटू राहिला.
सुंदर आहे हे खूप.
हे पण चांगले वाटते, गावात असल्यासारखं वाटते आहे ना?
खामगावाले हे असं वाटतंय रिसॉर्ट विसॉर्ट मध्ये आल्यासारखं.
काय याचं भाडं जास्त राहते का?
हा बघा, हा नवरदेव आहे आणि हा प्रत्येक गोष्टीत म्हणताय की मला घे, मला घे.
हा, हळदीचं
तर एकदा त्याला बघूनच घ्या.
तर इथलं आम्ही कोटेशन काढलं आणि then आम्ही गेलो आमच्या नेक्स्ट हॉल बघण्याकरिता, जो होता lotus inn. तो एक बघायचा राहिला होता. आता आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये बसलो आहोत आणि हे सगळं बघितल्यानंतर आम्ही आमचा एक हॉल फायनल केलेला आहे. तर यांचं कोटेशन काढून झालं, मग आम्ही हॉल फायनल केला. तर तो कुठला काय हे सगळं तुम्हाला मी दाखवते पुढे.
आता फायनली आम्ही आलो आहे घरी. आम्ही गेलो 11ला वगैरे आणि आत्ता टाईम झालेला आहे 3:30, 3:45. आम्ही जेवण नाही केलं आहे, काही नाही. आता एवढी भूक लागली आहे. स्वयंपाक घरी केला होता म्हणून आम्ही कुठे आता जेवायला वगैरे गेलो.
फायनली.
आता लग्नाची डेट फिक्स झालेली आहे आणि हॉलसुद्धा फिक्स झालेला आहे. तर आता ही जी आहे ही फाईल आहे लग्नाची. सो येस, सगळं झालेलं आहे बुक, हॉल वगैरे, बाकीच्या गोष्टी सगळ्या बाकी आहे, बाकीचे जेवणाचं वगैरे, तर ते बघू आता नेक्स्ट टाईममध्ये.